जिजाऊ मासाहेबांच्या तालमीमध्ये बाल शिवाजी तयार होत होते. तंजावर येथील जुन्या हस्तलिखितामध्ये शिवाजी महाराज यांचे ठाई कोणते गुण विकसित झाले होते याची यादीच देण्यात आलेली आहे. ती यादीच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तंजावर येथील हस्तलिखितामध्ये छत्रपती शिवरायांच्या अंगी असलेल्या 24 गुणांची यादी पुढील प्रमाणे आहे. 1. धीर, 2. देवाचे ठाई निष्ठा, 3. सखोल, 4. बळे पखर, 5. राजकीची अदब राजकलेची, 6. दर्शनी, 7. रत्नपरीक्षा, 8. अश्वपरीक्षा, 9. व्युत्पन्न, 10. शस्त्रपरीक्षा, 11. बोलणे रसिक, 12. डोळ्यांमध्ये शरम, 13. शाळग्राव परीक्षा, 14. गजपरीक्षा, 15. न्याय करणे उत्तम, 16. शहाणपण, 17. राजकारणी, 18. मनुष्याची पारखी, 19. घोडे चढाईत, 20. हत्ती चढाईत, 21. वरद कवित्व शक्ती, 22. इमानी, 23. शूर, 24. उदार.